शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाचा हवामानाचा अंदाज घेतच असतो, शिवाय त्यावर तज्ञांचं मार्गदर्शन देखील घेत असतो आणि त्यानंतर क्रॉपसॅप आणि व्हॉट्सॲप अंतर्गत विविध तज्ञांकडून त्यांचा देखील सल्ला घेत असतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेला. आपल्याला मार्गदर्शिका म्हणून लाभल्यात सन्माननीय वैशाली श्रीपाद मॅडम, ज्या हवामानशास्त्र विभागात पुणे येथे कार्यरत आहेत वैज्ञानिक अधिकारी म्हणून. नमस्कार मॅडम.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला यामध्ये मी वैशाली श्रीपाद, वरिष्ठ श्रेणी अधिकारी, आपले सर्वांचे स्वागत करते. हे आजचे उपग्रह चित्र आहे. यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडं आहे. हे चित्र महाराष्ट्रातील जिल्हानिहाय पावसाची आकडेवारी सांगते आहे. तर यामध्ये पहिल्या चित्रामध्ये आपल्याला हे दिसून येईल की 14 ते 20 नोव्हेंबर पर्यंत कोकण गोव्यामध्ये पाऊस पडलेला दिसत आहे. एस्पेशली सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडलेला आहे. पण सिंधुदुर्गमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, तर रत्नागिरीमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला आहे. मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण विभागामध्ये म्हणजेच सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये मात्र हवामान कोरडे आहे. आपल्याला हे दिसूनच येत आहे, बाकी जिल्ह्यांमध्ये हा जरा करडा कलर दिसतोय, तिथे हवामान कोरडे होते. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला हे दिसून येत आहे की हे सुद्धा जिल्हानिहाय चित्र आहे. 1 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर पर्यंतची पावसाची आकडेवारी दर्शवणारे आहेत. त्यामध्ये कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्राचे पुणे, नगर आणि सोलापूर हे जिल्हे वगळता बाकी जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. तसेच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पाऊस सरासरीपेक्षा खूप कमी झालेला आहे. लाल व पिवळा रंग हे आपल्याला दिसतच आहे. हे जिल्हे आहेत सरासरीपेक्षा कमी किंवा खूप कमी पाऊस झालेले जिल्हे आहेत. या पहिल्या चित्रात सुद्धा आपल्याला हेच दिसून येत आहे की कोकण गोव्यात या आठवड्यामध्ये 51% पाऊस म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त झालेला आहे. आपण आत्ताच बघितलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये वजा 92% म्हणजेच सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे.
तर मराठवाडा व विदर्भामध्ये खूप सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झालेला आहे किंवा मराठवाडा व विदर्भात मोस्टली हवामान कोरडं होतं. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला हे दिसून येतंय, हे चित्र आहे 1 ऑक्टोबर ते 21 नोव्हेंबर पर्यंतचं. तर या चित्रामध्ये आपल्याला हे दिसून येत आहे की कोकण गोव्यामध्ये 79% पाऊस झालेला आहे, तो म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये 10 व वजा 17% झालाय, म्हणजेच सरासरी इतका पाऊस झालेला आहे. तर विदर्भामध्ये वजा 38% पाऊस झालेला आहे, म्हणजेच तो सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस झालेला आहे. तुम्हाला माहितीच आहे की या सीझनमध्ये मुख्यतः जो पाऊस झालेला आहे तो मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट सह पाऊस झालेला आहे. कारण आपल्याला अजून माहिती आहे की ऑक्टोबर ते डिसेंबर हा जो सीझन आहे हा पोस्ट मान्सून सीझन आहे. यामध्ये ईशान्येकडून किंवा पूर्वेकडून म्हणजेच बंगालच्या उपसागरावरनं वारे वाहत असल्या कारणाने ते आर्द्रता घेऊन येतात. त्यामुळे दुपारी किंवा संध्याकाळी ढगाळ वातावरण तयार होऊन हलक्या किंवा कधी कधी जोरदार पावसाच्या सरी येतात. त्यालाच IMDच्या शब्दामध्ये आम्ही सांगायचं झालं तर त्याला इंटेन्स स्पेल असं म्हणतात. कधी कधी या सीझनमध्ये गारा सुद्धा पडतात. तसेच किमान तापमान हे मराठवाडा वगळता कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व विदर्भात सरासरीपेक्षा कमी होते. आता आपण पुढे 4-5 दिवसांचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज बघूया. मुख्यतः पुढील 4-5 दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच कमाल व किमान तापमान सरासरी इतके राहण्याची शक्यता आहे. हे जे चित्र दिसत आहे हे जिल्हानिहाय महाराष्ट्राचं चित्र आहे. यामध्ये आपल्याला सगळ्या जिल्ह्यांमध्ये कोरडे हवामान दिसून येत आहे. हे चित्र आहे IMDचे GFSचे चित्र आहे. यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की महाराष्ट्रात कोकण गोवा वगळतात पुढील 4-5 दिवस किमान तापमान 12 ते 16 डिग्री सेंटीग्रेड तर कमाल तापमान हे 28 ते 30 डिग्री सेंटीग्रेड च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकण गोव्यात मात्र किमान तापमान हे 16 ते 20 डिग्री सेंटीग्रेड तर कमाल तापमान हे 30 ते 34 डिग्री सेंटीग्रेड राहण्याची शक्यता आहे.
हे चित्र आहे 21 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर व 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंतचे पावसाचे अंदाज दर्शवणारे. यात आपल्याला हे दिसून येत आहे की दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह ॲनॉमली म्हणजेच पॉझिटिव्ह विसंगती दिसून येत आहे. या चित्रावर आपल्याला हे दिसून येत आहे की पॉझिटिव्ह ॲनॉमली आहे, म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये एक काहीतरी सिस्टम तयार होण्याची शक्यता दिसून येत आहे. आता आपण पुणे आणि आसपासच्या परिसरासाठी हवामानाचा अंदाज बघूया. पुढील आठवड्यामध्ये पुणे आणि आसपास पुढील 5-6 दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. तसेच कमाल तापमान हे 30 ते 31 डिग्री सेंटीग्रेड असण्याची शक्यता आहे. तर किमान तापमान हे पुणे पाषाण, NDA या ठिकाणी मात्र 10 ते 14 डिग्री सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. तर लोहगाव, चिंचवड, लवळे, मगरपट्टा व कोरेगाव पार्क यामध्ये मात्र थोडे किमान तापमान जास्त असण्याची शक्यता आहे. ते 14 ते 18 डिग्री सेंटीग्रेड इतके राहण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी IMDच्या मौसम, दामिनी व मेघदूत या मोबाईल ॲप डाउनलोड करा. तसेच हवामान विभागाची ही जी संकेतस्थळे आहेत यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रादेशिक भाषेमध्ये माहिती मिळेल. तसेच कृषी सल्ल्याकरिता IMDच्या imdagrimet.gov ह्या साईटवर सुद्धा उपलब्ध आहे. माझं हवामानाचं जे काही ज्ञान आहे ते तुमच्यासमोर मांडण्याची संधी मला दिली याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. शेतकरी बांधवांनो, या हवामानाच्या पार्श्वभूमीवर जाणून घेऊया विभागनिहाय आपल्याला काय करायला हवं या संदर्भातची माहिती आणि यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेत कृषी तज्ज्ञ सन्माननीय यादव कदम सर, जे वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ येथे कार्यरत आहेत. सन्माननीय सरांना मी विनंती करते की कृपया त्यांनी त्यांची PPT share करावी व मार्गदर्शनास सुरुवात करावी. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो, आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी सन्माननीय कदम सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम.
पहिल्या शेतकऱ्यांचे स्वागत आहे. आताच आपण विस्तृत असं मॅडमनं मागील दिवसामध्ये झालेल्या पावसाची परिस्थिती तसेच पुढील हवामानाचा अंदाज आपल्याला विस्तृत असे सांगितले आहे. या हवामानाच्या आधारे आपल्याला कृषी सल्ला म्हणजे काय कामं करायचे आहेत याविषयी आपण विभागावाईज जाणून घेऊया. पहिला विभाग आहे आपला कोकण विभाग. कोकण विभागामध्ये भात पिकाची कापणी राहिली असेल तर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर त्याची कापणी करून घ्यावी. तसेच कापणीस तयार असलेल्या नागली पिकाची कापणी करून कोरड्या व सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी व वाळल्यानंतर त्याची मळणी करून घ्यावी. सर्वात महत्त्वाचं कोकणमध्ये म्हणजे आंबा. आंबा बागेला मोहर येण्यासाठी आंब्याच्या झाडांना मुळांना पाण्याचा ताण बसणे आवश्यक असते. त्यासाठी शेतकरी बांधवाने आंबा बागेतील झाडाच्या बुंदालगतच्या 1 मीटरचा जो परिसर असतो तो गवत काढून घ्यावे आणि त्या मोकळ्या जागेमध्ये उतळ अशी नांगरटी करावी व बागेची साफसफाई करावी. यामुळे जे जमिनीतील ताप बाष्पीभवनाचा होऊन ते जमीन नक्की कोरडी होऊन त्याला आंब्याच्या झाडांना ताण बसून फ्लोरा चांगला येण्याची हे आहे. तसेच दुसरे पीक म्हणजे काजू. काजू बागेतील जे गवत, रोगग्रस्त फांद्या व बागेतील साफसफाई करून घ्यावे. साफसफाई झाल्यानंतर कीटकनाशकाचे प्रादुर्भाव दिसून येत असेल कीटकनाशकाची फवारणी करून घ्यावी. दुसरे पीक म्हणजे सुपारी. सुपारी पिकाची जे काढणी आहे ते जे त्यानंतर 40 ते 45 दिवस त्याला उन्हामुळे वाळू घालावे. सर्वात महत्त्वाचे सुपारी बागेमध्ये जे आहे दक्षिण आणि पश्चिमेकडील जो भाग आहे सुपारी नाही की झाडांचा तो तीव्र सूर्यप्रकाशा किरणामुळे ठराविक भागावर खोडा भाजून ते खोलगट व काळे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हापासून सुपारी झाडाच्या खोडाचे संरक्षण करण्यासाठी शेतकरी बांधवाने खोडावर गवताचा पेंडा किंवा याची साळवी बांधून त्याचे संरक्षण करावे. रब्बी पिकामध्ये जे वाल पीक आहे याची पेरणी करण्या अगोदर शेतकरी बांधवाने बियाण्यास 3 ग्राम थायरम बुरशीनाशिकाची किंवा 5 ग्राम ट्रायकोडर्माची प्रक्रिया करूनच पेरणी करावी. पेरणी करण्या अगोदर 1 किलो बियाण्यास 25 ग्राम प्रमाणात रायझोबियम या जीवाणू संवर्धक याची 1 तास अगोदर जे की बुरशीनाशक याची प्रक्रिया करण्याच्या अगोदर त्याची प्रक्रिया करूनच पेरणी करावी. ज्यामुळे की रायझोबियमची प्रक्रियेमुळे जे वाल पिकाचं आहे मुळावरील जी गाठीची संख्या वाढून नत्र स्थिर होऊन उत्पन्नांना की जास्त भेटण्याची शक्यता असते. दुसरे पीक म्हणजे रब्बी हंगामातील भुईमुग जे पीक आहे हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत ते डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण करून घ्यावी. पेरणी करण्या अगोदर मोर रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी शेतकरी बांधवांनी थायरम 3 ग्राम प्रति किलो या प्रमाणात बियाण्यास चोळावे. या व्यतिरिक्त 20 ग्राम रायझोबियम आणि 50 ग्राम स्फुरद विघळणाऱ्या जीवाणू संवर्धकाची प्रति किलो बियाण्यास समप्रमाणात बीजक्रिया करूनच पेरणी करावी. चवळी जे पीक आहे याची पेरणी करताना जे अंतर आहे 30 बाय 15 सेंटीमीटर अंतरावर करावी.
ते चवळीचे पेरणीसाठी कोकण सदाबहार किंवा कोकण सफेद या चवळी पिकाच्या वाणाची कोकण विभागासाठी विद्यापीठाने शिफारस केलेल्या वाणाची निवड करावी. पेरणीसाठी 6 ते 7 किलो प्रति एकरी बियाणे वापरावे. मुख्य पीक म्हणजे हळद. हळद पीक आता सध्या कंद तयार होण्याच्या अवस्थेत असून ह्या अवस्थेमध्ये पाण्याची कमतरता भासण्याची शक्यता असते. त्यामुळे तयार होण्याच्या अवस्थेमध्ये ताण बसत असल्यास गरजेनुसार पाणी व्यवस्थापन करावे. शेतकऱ्यांना दुसरा विभाग म्हणजे आपला मध्य विभाग. मध्य विभागामध्ये आताच मॅडमने आपल्याला जे सांगितलं हवामानाचा अंदाज सांगितलं, त्यामुळे जमिनीतील ओलावा टिकून राहण्यासाठी फळे तसेच भाजीपाला पिकामध्ये आच्छादनाचा वापर करावा. तसेच फळ पिके किंवा भाजीपाला याच्यात आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करावं. परिपक्व झालेली नाचणी पिकाची काढणी करून शक्य असल्यास त्याची मळणी करून घ्यावी. मुख्य पीक म्हणजे तूर पीक. तूर पीक आता सध्या शेंगा किंवा लागण्याच्या किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेत असून ह्या अवस्थेमध्ये पिकास सुरक्षित पाणी दिल्यास उत्पन्नात वाढ होऊ शकते. पाणी शक्य नसल्यास 2% पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करून घ्यावी. रब्बी हंगामातील पीक म्हणजे हरभरा पीक. जोमदार वाढीसाठी पिका सुरुवातीपासून तरवली ठेवणे आवश्यक आहे. तसेच पीक 20 दिवसाचे झाल्यानंतर पहिली कोळपणी करून तण व्यवस्थापन करावं. मुख्य म्हणजे हरभरा पिकामध्ये घाटी अळीचे नियंत्रण करण्यासाठी शेतकऱ्यांनी पक्षी थांबे उभारावे व हेक्टरी 5 कंदगाम सापळे लावण्यात यावे. रब्बी ज्वारी पिकाच्या सुरुवातीपासून 35 ते 40 दिवसामध्ये तण विहिरीत ठेवल्यास त्याची अन्न शोषण करण्यास तीव्रता स्पर्धा असते. ते सुरुवातीच्या 35 ते 40 दिवसामध्ये तण विहिरीत ठेवावे. जे मुख्य पीक म्हणजे गहू. गहू उगवणीनंतर पिकाची ओराळी किंवा नागे भरण्याची आवश्यकता असते, ते शेतकऱ्यांना करून घ्यावे. पेरणी केल्यानंतर 18 ते 21 दिवस झाले असल्यास मुकुटमुळे अवस्थेमध्ये पाण्याची अवस्था असते, त्यामुळे आवश्यकता शेतकरी बांधवांनी पाणी व्यवस्थापन करून घ्यावे. मुख्य म्हणजे ऊस लागवड. जे पूर्व हंगामी ऊस लागवड आहे ते नोव्हेंबरच्या अखेरीस पूर्व त्याची पूर्ण करून घ्यावी. परंतु शेतकरी बांधव लागवडीपूर्वी बियाण्यास 300 मिली मेलिथिऑन किंवा 265 मिली डायमेथॉइड किंवा 100 ग्राम 22 ते 100 लिटर पाण्यामध्ये त्याचे द्रावण करून 10 मिनिटे बेने प्रक्रिया करूनच त्याची लागवड करावी. आता सतत ढगाळ हवामान असल्यामुळे केळी पिकावर सिगाटोका रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. ते प्रादुर्भाव दिसून येताच त्याच्या नियंत्रणासाठी रोगग्रस्त पाने काढून नष्ट करावी. तसेच झाडावर 25 ग्राम मानकोजेब 75% WP किंवा 25 ग्राम कॉपर ऑक्सिक्लोराईड अधिक 10 मिली स्टिकरसह शेतकरी बांधवांनी त्याची फवारणी करावी. तसेच सध्या मॅडम सांगले हा जो थंडी वाढत आहे, थंडीपासून संरक्षण करण्यासाठी जनावरांच्या गोट्यातील तसेच पोल्ट्री शेडमधील तापमान नियंत्रण करण्यासाठी शेतकऱ्यांनी गोट्याच्या किंवा पोल्ट्री शेडच्या बाजूने पडदे किंवा गोणपाट लावून तापमान नियंत्रित करावं.
तिसरा विभाग आहे ते आपला मराठवाडा विभाग. सध्या आपण पुढील हवामान ना की 5 दिवसाचा की आठवड्याचा कोरडे राहण्याची शक्यता आहे असं आपल्याला मॅडम सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढील हवामान कोरडे शक्यता लक्षात घेता बाष्पीभवनाचा वेग वाढलेला असल्यामुळे शेतकरी बांधवांनी पिकास, फळबागेस किंवा भाजीपाला पिकास आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करावं. मराठवाड्यातील मुख्य पीक म्हणजे तूर पीक. तूर पीक आता पिकामध्ये शेंगा पुकणे अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे त्याच्या व्यवस्थापनासाठी शेतकरी बांधवाने क्युनॉलफॉस 25% EC 28 milli किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5% SC SG 4.5 ग्राम किंवा क्लोरॅन्ट्रिनिपोल 18.5% SC हे 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी. मुख्य म्हणजे तूर पिकाला फ्लोरा ते शेंगा लावणी अवस्थेमध्ये पाण्याचा ताण बसू नये यासाठी शेतकरी बांधवांनी त्याच्या पाणी व्यवस्थापन केल्यास उत्पादनात वाढ होऊ शकते. आता आपण पूर्व हंगामी ऊसाची लागवड जी आहे ती शेतकरी बांधवांनी या नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत पूर्ण करावी. लागवड करताना शेतकऱ्यांना 30 किलो नत्र, 85 किलो स्फुरद व 85 किलो पालास या खताची मात्रा देण्यात यावी. मुख्य म्हणजे हळद पीक. हळद पीक आता कंद वाढण्याच्या आवश्यकतेमध्ये आता कंद माशीचा प्रादुर्भाव दिसून आहे. त्याच्यासाठी व्यवस्थापनासाठी क्युनालफॉस 25% 20 मिली किंवा डायमेथॉड 30% 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आलटून पालटून त्याची फवारणी करावी. रब्बी पीक ना की जे वेळेवर ना की पेरणी केलेली आहे त्यामध्ये आता लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे काही ठिकाणी. त्यासाठी शेतकरी बांधवांनी इमामेक्टिन बेंजोएट 5% 4 ग्राम किंवा स्पेनेटोरम 11.7 SC 4 milli प्रति लिटर 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून या आलटून पालटून फवारणी करावी. परंतु शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावे, फवारणी करताना जे औषध आहे पोंग्यामध्ये पडेल याची दक्षता घ्यावी. हरभरा पीक जोमात वाढण्यासाठी सुरुवातीपासून तरवरी ठेवणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना 20 ते 25 दिवसाचे असताना पहिली कोळपणी करून तण नियंत्रण करावे. वेळेवर लागवड केली जे करडई पीक आहे याच्यामध्ये सध्या आता किमान तापमान घट झाल्यामुळे त्याचा मावा किडीचा प्रादुर्भाव येत आहे मराठवाड्यामध्ये. त्याच्या व्यवस्थापनासाठी डायमेथॉड 30% 13 मिली किंवा ॲसिफेट 75% 10 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. संत्रा आणि मोसंबी बाग जे फळबागेमध्ये आहे ते आता सध्या फळवाढीची अवस्था असल्यामुळे चांगल्या फळवाढीसाठी 0-0-50 15 ग्राम प्रति लिटर तसेच जिब्रेलिक ॲसिड 1 ग्राम प्रति 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी केल्यास फळवाढी चांगली होऊ शकते. दुसरं ना की फळबागेमध्ये डाळिंब बागेमध्ये सुद्धा फळवाढीची अवस्था असल्यामुळे सध्या आता 0-0-50 15 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करण्यात यावी. दुसरा आंबा बागेमध्ये व्यवस्थित फुलधारणा व्हावी यासाठी 13-0-45 विद्राव्य खताची 150 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास फुलधारणा चांगली येऊ शकते. सध्या स्थित थंडी वाढण्याची सुरुवात झालेली असून थंडीपासून पशुधनाचा बचाव करण्यासाठी कोंबडे गोटा किंवा शेड्याच्या बारदानीचे पडदे लावावेत. तसेच शेडमधील तापमान उष्ण ठेवण्यासाठी शेडमध्ये रात्री 12 ते सकाळी 6 पर्यंत 7 पर्यंत विद्युत बल्ब लावून तापमान नियंत्रित करावे.
तिसरा विभाग आहे आपला विदर्भ विभाग. सध्या विदर्भ विभागामध्ये कापूस वेचणीचं चालू असल्यामुळे वेचणी करताना शेतकरी बांधवांनी प्रतवारीनुसार किंवा वाहन प्रत वेचण्याचा ना की वेचणी करावं व सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. जे आता सध्या विदर्भातलं मुख्य पीक म्हणजे धान पीक, हे उशिरा जे येणारा धान पीक आहे परिपक्वतेची आवश्यकता असेल तर त्याची कापणी करून मळणी करून सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. सध्या ढगाळ वातावरणात तूर पिकामध्ये शेंगा पकडणे अळीचा प्रादुर्भाव दिसून आहे विदर्भामध्ये. त्याच्या नियंत्रणासाठी 50% फुलोरा पीक असताना पहिली फवारणी क्युनॉल फॉसी, तर 15 दिवसांनी दुसरी फवारणी इमामेक्टिन बेन्झॉइड 5% याची 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करून घ्यावी. दुसरा ओलिताखालील जे गहू पीक आहे याची पेरणी 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पर्यंत करता येते. परंतु शेतकरी भावाने पेरणीपूर्वी बियाण्यास थायरम किंवा फिटावॅक्स 75% पाण्यात मिसळण्याची जी भुकटी असते त्याची 2.5 ग्राम प्रति किलो बियाण्यास बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून घ्यावी. बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर 10 किलो बियाण्यास आझोटोबॅक्टर 250 ग्राम किंवा स्फुरद विरघळणारा जीवाणू खत जे असते PSB ज्याला आपण म्हणतो 250 ग्राम या जीवाणूची संवर्धनाची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. दुसरं रब्बीमधील पीक म्हणजे करडई पीक. करडई पिकाची पेरणी 10 ते 12 दिवसांनी झाली असेल त्याची विरणी करून दोन रोपातील अंतर जे आहे आपण 20 ते 30 सेंटीमीटर ठेवून रोप नाही की विरणी करून घ्यावी. तसेच आवश्यकतेनुसार 1 ते 2 वेळा निंदणी करून किंवा डवरणी करून तण नियंत्रण करावे. तसेच जे करडई पीक आहे याच्यामध्ये बावाचा प्रादुर्भाव आढळून येण्याची शक्यता आहे. जर 30% प्रादुर्भाव झाडे आढळून आल्यास त्यासाठी नियंत्रणासाठी डायमेथॉट 30% प्रवाही जे 13 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करून घ्यावी. रब्बीमधील जे पीक आहे म्हणजे जवस, जवस पिकाची पेरणी करताना शेतकऱ्याने 25 किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरावे. पेरणीसाठी NL 97 किंवा PKV NL 260 या वाणाचा वापर करावा. कोरडवाहू पिकाची पेरणी करताना शेतकरी बांधवाने जे खताची मात्रा आहे 0 25 25 0, तर बागायती असेल तर 30 30 0 किलो नत्रस्फुरद याची प्रति हेक्टरी देण्यात यावी. फळबागेमध्ये संत्रा जे आहे ते आंब्या बहाराच्या परिपक्व झालेली फळाची योग्य पद्धतीने तोडणी प्रतवारी करून विक्री करावी. फळबागेचे आळे तर नियंत्रित ठेवावे. जे हस्तबहार आहे लिंबू बागेचा त्याच्या हस्तबहाराच्या नियोजनासाठी पोटॅशियम नायट्रेट 2% फवारणी करण्यात यावी. तसेच थंडीपासून संरक्षण करण्यासाठी कुक्कुटपालनामध्ये थंडीच्या दिवसात पक्ष्यांना उबेची आवश्यकता असते. पिवळ्या प्रकाशाच्या बल्बाची संख्या किंवा आवश्यकतेनुसार जमिनीपासून उंचीवर बदलत राहावी. शेडला गोणपाट किंवा पोत्याचे पडदे लावून थंडीपासून संरक्षण करावे. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीसाठी. शेतकरी बंधूंनो, ही होती विभागनिहाय आपण काय करावं या संदर्भातली माहिती. आता जाणून घेऊया आपल्या फळबागेमध्ये आपल्याला नेमक्या कोणत्या उपाययोजना सध्याच्या परिस्थितीत करायला पाहिजे, कारण सध्याच्या वातावरणात कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव या फळबागेंमध्ये देखील दिसतोय. मी सन्माननीय कदम सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांची PPT unshare करावी आता.
आणि मी विनंती करते की सन्माननीय पूनम माळी मॅडम यांना की त्यांनी कृपया त्यांची PPT share करावी व आपल्या फळपिकांमध्ये नेमकी काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करावं. माळी मॅडम.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला याचा भाग 123वा या भागामध्ये मी डॉक्टर पूनम अजित माळी, संशोधन सहयोगी, हॉटसॅप प्रकल्प आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करते. फलोत्पादन पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला व व्यवस्थापन म्हणजेच हॉटसॅप अंतर्गत जी फळपिकं येतात त्याच्यावर येणाऱ्या कीड रोगांचा जो प्रादुर्भाव दिसून येतो त्या अनुषंगाने आपण पाहणार आहोत की कोणत्या उपाययोजनांचा अवलंब आपण आपल्या फळबागांमध्ये करावायचा आहे. तर आपण पाहूया साधारणतः केळी, टोमॅटो आणि चिकू या फळपिकांवरती आता सध्याला कीड रोगाचा काही प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर आपण बघूया की त्या अनुषंगाने कोणत्या उपाययोजनांचा आपण अवलंब करायचा. तर सर्वप्रथम माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण जे आपल्या फळबागांवरती शिफारस केलेल्या कीटकनाशकांचा वापर करावा. विद्यापीठांतर्फे जी कीटकनाशक शिफारस केलेली असतात, बुरशीनाशकांची शिफारस केलेली असतात, त्याचाच वापर आपण जो आहे तो आपल्या फळबागांवरती करायचा आहे. तर केळीवरील आपण पाहूया की केळीवरील जे पानांवरील करपा म्हणजेच त्याला सिगाटोका असं म्हटलं जातं, या रोगाचा प्रादुर्भाव सध्या दिसून येत आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील एक गाव जे होतं ते आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना दिसून आलेलं होतं. तर त्या अनुषंगाने आपण पाहूया की केळी या फळपिकावर येणारा करपा किंवा सिगाटोका, ज्या वेळेला या करपा किंवा सिगाटोकाचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला केळीची पानं जी आहेत ती अशा पद्धतीनं करपल्यासारखी दिसतात. आपण फोटोग्राफमध्ये बघू शकताय की कशा पद्धतीनं ही जी पानं आहेत ती करपतात. तर या सध्या वातावरण थोडंसं दमट म्हणता येईल, उष्ण किंवा थंडी असं मिक्स असं वातावरण असल्यामुळे जी आर्द्रता निर्माण होते आणि त्याच्यामुळे हा पानांवरील जो करपा आहे तो आपल्याला दिसून येत असतो किंवा त्याचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. त्या अनुषंगाने आपण पाहूया की कोणत्या उपाययोजनांचा अवलंब करायचा. मशागतीचे उपाय आणि एकात्मिक पद्धतीने आपण हे रोग नियंत्रण करायचं आहे. त्याच्यामध्ये मशागतीचे उपाय आणि रासायनिक नियंत्रण या पद्धतीने करायचं आहे. तर मशागतीचे जे उपाय आहेत त्याच्यामध्ये रोगट पानांचा भाग किंवा काही पानेच कापून नष्ट करावी लागतील ज्या ज्या ठिकाणी जास्त प्रादुर्भाव आहे, आणि बागेत पाणी साचून राहणार नाही याच्याकडे देखील आपलं लक्ष असलं पाहिजे. पाण्याचा योग्य असा निचरा होईल याकडे आपण पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आणि मुख्य खोडाच्या बगलेत येणारी जी पिल्लं असतात त्याचा नियमितपणे आपण कापणी करायची आहे. आणि रासायनिक उपाययोजना सुचवायच्या झाल्या तर त्याच्यासाठी आपण जी प्राथमिक लक्षणं दिसतात त्याच्यानुसार आपण क्लोरोथेनॉनिल 2 मिली किंवा मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्रॅम हे जे आहे ते स्टिकर की सह मिसळून त्याची फवारणी घ्यायची आहे. यातलं कुठलंही जे बुरशीनाशक आहे त्याने फवारणी घ्यायची आहे. प्रादुर्भाव जर खूप जास्त असेल तर कार्बनडेझिन 1 ग्रॅम किंवा प्रोपेकोनाझॉल 1 मिली हे सुद्धा आपण कोणत्याही एका स्टिकर किंवा स्टिकर सह मिसळून त्याची फवारणी घ्यायची आहे. त्यांना आपण हा केळीवरील जो करपा आहे म्हणजे सिगाटोका त्याला आटोक्यात ठेवू शकतो. त्यानंतर आपण पाहूया चिकूवर फायटोप्थोराचा देखील प्रादुर्भाव दिसून आलेला आहे आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना पालघर जिल्ह्यामध्ये. तर आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता ज्या वेळेला फायटोप्थोराचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला ही ज्या कळ्या असतात त्या गळून खाली पडतात. तर या रोगाचा जो प्रादुर्भाव आहे याला देखील साधारणतः आर्द्रताच महत्वाचा घटक ठरतीये. तर त्यासाठी ज्या आपण प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजनांचा अवलंब करायचा आहे तो म्हणजे मेटॅलॅक्झिन 8% आणि मॅन्कोझेब 64% हे क्रियाशील घटक असणारं मिश्र बुरशीनाशक घ्यायचं आहे. 0.2% तीव्रतेच्या द्रावणामध्ये 3 वेळा ही फवारणी घ्यायची आहे आणि त्याने जो हा फायटोप्थोरा आहे तो आपण आटोक्यात ठेवू शकतो. तसेच आपण पाहूया की यानंतर टोमॅटो फळावरती फळ पोखरणाऱ्या अळीचा देखील प्रादुर्भाव दिसून आलेला आहे नागपूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये आर्थिक नुकसान पातळी ओलांडताना. त्या अनुषंगाने आपण पाहूया तर ही जी टोमॅटो ची जी कीड आहे, ही फळ पोखरणारी अळी, ही अतिशय उपद्रवी अशी आहे. त्यामुळे टोमॅटो पिकाचे जे आहे ते 30% नुकसान होताना दिसून येतं आणि एक जी अळी आहे ती 8 ते 10 टोमॅटो फळांना पोखरते. त्यामुळे ही खूपच नुकसानदायक कीड आहे, म्हणून याला आटोक्यात ठेवणं गरजेचं आहे. तर आपण फोटोग्राफमध्ये पाहू शकता की ही जी अळी आहे त्याचं फीडिंग करण्याचं पद्धत काय आहे की आपल्या शरीराचा अर्धा भाग ती त्या फळामध्ये आतमध्ये इन्सर्ट करते आणि आतला कंटेंट खात असते आणि अर्धा शरीराचा भाग त्यावेळी बाहेर असतो. त्यामुळे आपल्याला ही इझिली दिसू शकते ज्या वेळेला प्रादुर्भाव करत असते. तर आपण त्याच्यासाठी उपाययोजनामध्ये एकात्मिक व्यवस्थापन सजेशन देत असतो. तर प्रादुर्भावग्रस्त फळं जी आहेत ती तोडून नष्ट करायची आणि मोठ्या आळ्या ज्या आहेत ज्या डोळ्यांनी इझिली दिसतात त्या हाताने वेचून त्या नष्ट करायच्या आहेत. तसेच दुसरा उपाय म्हणजे सर्वेक्षणासाठी शेतामध्ये हेक्टरी 5 याप्रमाणे कामगंधळ सापळ्यांचा देखील वापर करायचा आहे. त्यानंतर लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी शेतामध्ये ट्रायकोग्रामा चिलोनी हे मित्र कीटक जे आहे ते 5 लाख अंडी प्रति हेक्टर याप्रमाणे 7 दिवसाच्या अंतराने 5 ते 6 वेळा ती सोडायची आहे. ती मित्र कीटक आहेत, त्यामुळे ह्या ज्या किडी आहेत त्यांना ते खाण्याचं काम करत असतात. तसेच आपण 5% निंबोळी अर्क याचा देखील वापर करू शकतो. बिवेरिया ब्रॅसियाना 1% विद्राव पावडर 6 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून देखील फवारणी घेऊ शकतो. तसंच जर प्रादुर्भाव फार मोठा असेल प्रमाणामध्ये तर आपण कीटकनाशकांमध्ये क्युनालफॉस 25 EC किंवा 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये किंवा फ्लुबेंडामाइड 20 WG 0.5 gram याप्रमाणे किंवा इथे फोटोग्राफमध्ये जे दाखवलेले आहेत त्यापैकी कीटकनाशकांपैकी कोणतंही एक कीटकनाशक अशा पद्धतीने आपण फवारणी जर घेतली तर देखील आपण ह्या टोमॅटो फळ पोखरणाऱ्या अळीला आटोक्यात ठेवू शकतो. तर सध्या ही फळपिकांवरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांनी आता ज्या सुचवलेल्या आहेत उपाययोजना त्याचा अवलंब करावा. तसेच आपण इतर फळपिकांवरती येणाऱ्या कीड रोगांची माहिती आणि त्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनांचा अवलंब करायचा असेल तर NCIPM या वेबसाईटवरती जाऊन व्ह्यू ऍडवायझरी असा जर आपण इथं ऑप्शन सिलेक्ट केला तर त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या फळपिकांवर येणाऱ्या कीड रोग आणि त्या अनुषंगाने त्याचे उपाययोजना काय अवलंब करायचा याची माहिती मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण त्याचा वापर आपल्या फळबागांना वाचवण्यासाठी निश्चितच करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, हा होता पुढील काही दिवसाचा हवामानाचा आढावा, तसेच त्यावर आपण घेतलेला कृषी तज्ञांकडूनचा सल्ला. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते तेच थांबण्याची. पुन्हा भेटूया.